नमस्कार मित्रांनो, मी Yadnyesh Shitap परत एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, लग्न ठरल्यानंतर केळवण हा भाग येतो. तर लग्न ठरल्यानंतर भरपूर ठिकाणाहून आपल्याला केळवणाचं आमंत्रण येतं. तर त्याचप्रमाणे आज मी जातो आहे काकींकडे, म्हणजे त्यांनी काका काकींनी बोलवलं आहे केळवणसाठी. तर आता दिव्याला जाणार आहे. तर भेटू आता डायरेक्ट दिव्यालाच. पण छान अनुभव असतो हा एक. भेटू आपण डायरेक्ट तिकडेच, म्हणजे कसं काय असतं ते तुम्हाला दाखवतो. तर आता मेट्रोची तिकीट घेतली आहे घाटकोपरसाठी, अंधेरी टू घाटकोपर. तर मित्रांनो, फायनली दिव्याला पोचलो आहे आणि राहुलला भेटला इकडे. तर इथून आता आम्ही त्या काकींकडे जाणार आहे. तर त्यांना फोन करायला लागेल, कुठे राहतात ते बघायचं पहिलं. दिव्याचा व्ह्यू काय दाखवतो. मागे बघा तलाव आहे मोठा. तर रिफ्रेशमेंटसाठी यू एस एचा ज्यूस. हां, ते समोर दिसते ती बिल्डिंग आहे चंद्रभागा.
त्यांना तेच बोललो, चंद्राबिंद बिल्डिंग.
हां, तर आलो दिव्याला काकींकडे.
आला
तो छोटी पण आहे घरी.
शोध शोध. काय राहुल?
नाही, जास्त शोधायला नाही लागलं, राहुलला माहिती होतं ना.
हा राहुल एवढं बघितलेलं.
और तकदीर लिखने वाली थी वो प्रेम गाथा जिसने बदला भारतवर्ष का इतिहास। प्रचंड अशोक छह फरवरी से रात दस बजे।
डेढ़ सौ रन चाहिए लेकर आएंगे।
एकत्र करतात.
देखिए रेहान है
हा रे,
जरा अक्षरात हे आहे हा, अक्षर कसं आहे तसं घे बाबा.
वो दो धारी तलवार है। हो सकता है कि उनके पास जो काबिलियत है गेंद को घुमाने की, विकेट टेकर है।
समय लगेगा एक आध ओवर शिफ्ट होने में। उसके बाद ये देखिए अक्षर पटेल के लिए डाउन the stumps आ रहे हैं और शॉर्ट लेग फील्डर आए हैं।
खत्म शॉट ये बॉल की पिच तक पहुंचे और सामने बल्लेबाज
ती पण त्याच्या आत्याकडे. तर केळवणाची सगळी तयारी केली आहे, आता जेवायला बसतोय आणि टोकना म्हणून राहुल आहे.
वहां पर लगाए थे तो कुछ उस तरीके का उनका अप्रोच होगा।
हम्म. त्याच्या लोकांना नुकसान झालं.
बिल्कुल वो स्ट्राइक रोटेशन अच्छे से कर रहे हैं, फील्ड भी उस तरह से भी लगाई है कि आपको वो सिंगल मिलेगा अगर आप अच्छे तरीके से गेंद के ऊपर नजरें टिकाई। ये गेंद नीचे गई थी, अच्छे से खेले श्रेयस अय्यर।
एक और बात होती है, अगर आप बैट्समैन हो और वहां पे थोड़ा पॉजिटिव इंटेंट और बॉडी लैंग्वेज से आते हैं तो फिर आपको ज्यादातर खराब बॉलिंग भी मिल सकती है, क्योंकि बॉलर को लगता है कि चलो ये शायद निकल के मारेंगे या पीछे जाके, जैसे श्रेयस जो रूट को किए और जो रूट रनअप में ही रुक गए, तो वैसे ये सब चीजें दबाव पड़ सकता है बॉलर को। ऐसा नहीं कि।
आज सवय झाली बसला सकाळी
तर केळवण झालंय आता आणि भांडूपला आलो आहोत इकडून, आणि इथून अजून एका नातेवाईकांकडे जायचं आहे पत्रिका देण्यासाठी.
आता आम्ही चाललोय,
तर आमच्यामध्ये अजून एक माणूस जॉईन झाला आहे, अक्षय कुर्टे बंधू, अक्षय कुर्टे उर्फ उर्फ बंधू. तर आम्ही आता तिघे मिळून जाणार आहोत. सध्या आता बसचा वाट बघतोय.
बसची वेटिंग करतोय आपण.
मॅपमध्ये तर कुठे दिसत नाही बस, पण तरी वेट वाट बघतोय. तर फायनली घरी आलो आहोत. छान केळवण झालं आजचं. काकीने एकदम छान व्यवस्था केली होती केळवणची. जेवणही खूप छान होतं. त्यांनी गिफ्ट दिलं ते पण छान आहे. तर मग केळवण वगैरे आटपून आम्ही दिव्यावरून नंतर भांडूपला गेलो एका नातेवाईकांकडे. तिकडून पत्रिका देऊन मग थोडा वेळ झाला, म्हणजे रावल्याच्या मावशीकडे गेलो, त्यामुळे तिकडे गप्पा गोष्टी करत करत खूप टाईम गेला. मग तिकडून निघता निघता संध्याकाळ झाली. हे साधारण सात सहा साडेसहा वाजता निघालो आम्ही तिकडून. मग आता येईपर्यंत उशीर झाला, आठ सव्वा आठ झाले घरी येईपर्यंत. तर आजचा व्हिडिओ कसा झाला त्याच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि आमच्या चॅनल जर अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आता लग्नाचा कार्यक्रम आहे पुढच्या महिन्यामध्ये, त्यामुळे असे काही व्हिडिओ येतच राहणार आहेत माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.